नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी शुभम चोरे स्वागत करतो तुमच्या आपल्या Onion Market Rate या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण आपल्या सर्व शेतकरी बांधवांना दररोजचे कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह निलाव सर्व व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आज पण आपण पाहणार आहे की
27 सप्टेंबर 2025 रोजीचे.
तर जाणून घेणार आहे आपण अहिल्यानगर येथील आजचे सविस्तर कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह निलाव. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, संपूर्ण नक्की पहा. तर मित्रांनो, आज जर आवक जर बाजारात जर पाहिली तर एक आपल्याला स्थिर प्रमाणात बाजारात आवक असलेली पाहायला मिळते. एक सरासरी जर आवक बाजारात जर मित्रांनो पाहिली तर एक 200 ते 300 गाडीची आवक बाजारात असलेली मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते. व तसंच मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी लाईव्ह कांदा निलाव पण दाखवलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाची संपूर्ण नक्की पहा. त्यापूर्वी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असं चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. व तसंच मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून जास्तीत जास्त शेअर करून आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना घर बसल्या दररोजचे कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह निलाव पाहायला मिळू शकतील. व मित्रांनो, आपण पाहिले की आपले बरेच शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब केले नाही, तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. व तसेच मित्रांनो, इंस्टाग्रामवरती आपण कांद्याबद्दलची सविस्तर माहिती सांगत असतो, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली मित्रांनो, जाऊन नक्की फॉलो करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आज जर अहिल्यानगरमध्ये पाहिले तर आपल्याला कांदा बाजारभाव स्थिर प्रमाणातच मित्रांनो असलेले पाहायला मिळते. सध्या तर मित्रांनो बाजारात जर पाहिले तर आपल्याला एक बाजारभाव 3 ते 4 निलावापासून आपल्याला एक बाजारभाव स्थिर प्रमाणातच बाजारात असलेले मित्रांनो पाहायला मिळते. एक नंबर सुपर क्वालिटी माल 1300 ते 1400 रुपयापर्यंत बाजारात विकले गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. व 2 नंबर माल मित्रांनो 1000 रुपयापासून ते 1200 रुपयापर्यंत विकले गेलेले आपल्याला पाहायला मिळाले. व गोल्टी मित्रांनो बाजारात जर पाहिली तर एक 700 रुपयापासून तर एक 900 रुपयापर्यंत बाजारात विकले गेलेले आपल्याला पाहायला मिळाले. व डॅमेज व ओलसर माल मित्रांनो बाजारात जर पाहिलं तर एक 300 रुपयापासून ते एक 500 रुपयापर्यंत बाजारात विकत असलेला मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतो. चला तर मित्रांनो पाहूया आजचे अहिल्यानगर येथील लाईव्ह कांदा निलाव.
1025, 50, 75, 1100, 1125, 1150, 75, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200 रुपये, 1000, 11, 11.5, 1200, 5, 1205, 1205, 1205 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 15, 1215, माल सुपर आहे रे. कुठे गेला? 25, 30, 1230, 50, 55, 75, 1275 आणि 1300 रुपये, 1300 करे. आता बोलू राहिले, काय करतो राहिले? ए यार चल ना, ए पुढे चल याची. 1000, 1100, 1150, 1150, 5 वर घ्या ना. 11.5, 75, 1175, 1200, 1200, इकडे बोल 2 रुपये, 1225, 1225, दोन इकडे घ्यायचं. हा, इकडे 1200, ते 1225, 1225.
30, 1130, 1130, 1130, 1130 रुपये. तुला 500, 500, 500 पक्के.
600.
तुला 600, 700, 800, 850, 900, 900, 925, 925, 925, 925.
300
हा, 300, 350, 400, 425, 450, 500, 500 रुपये, 500 रुपये, 525, 550, 550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये.
500 रुपये. चल 550. 500, 500, 500.
तुला 500, 600, 700, 750, 800, 850, 900, 950, 950, 75, 1025, 1025, 1050, 1050,
दबू नका तू, दाबला तर चल. माझ्या तोंडाने बोललो मी. 60 कर.
60, 1060, 75, 1100, 1100, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये. 700, 750, 75, 800, 825, 850, 75, 900, 925, 950, 1000, 1000, 1000.
दोन दोन गुन्हेला आवक किती?
700, 5, 25, 30, 50,
5 घेतो बघायला तुम्ही कोणाच्या.
700, 725, 50, 750,
7 25. आता घेतले का इंग्लिश बंद करा.
725 करे. 725, 725 पुढे ना हजार आहे.
नाही नाही नाही, बंद करा इंग्लिश.
725, 50, 750, 750, 750, 750. बोलायचं बोला, बोला तुला.
मला नाही बोलायचं.
तुला 600, 650, 700, 725, 750, 75, 800, 825, 850, 850, 75, 75, 75.
मारते तिथं पक्का आहे तिथे.
हा, 900 रुपये, 900,
आतापर्यंत मी आता
925, 925, 925. 700, 800, 900, 1000, 25, 50, 75, 75, 75.
700 700, 800, 900, 1000, 25, 50, 75, 75, 1075, 1075, दोन ठेवा ना, बंद करू. 1100 रुपये. दोन ठेवा 1075, 1080, 700, 700 रुपये, 700 रुपये. बोला 800, 850, 900, 1000, 25, 50, 75, 1075, 1075, 80, 1100, 1100 एम केस करे. बोला 1000, 1000, 25, 50, 75, 1100, 11.25, 11.25, 11.25.
रमेश पक्का आहे 55.
दोन ठेरे. 55,
तो असून दे तरी 55.
1155, 1155.
काय राव आर के कर.
अरे बोलायचं का रे? 1000, 1025.
हा नाही 1300 गेला.
बोल काय का तू?
मी बोलत तरी.
पुढे 700, 800, 800 रुपये, 8.25, 8.5, 900, 950, 950.
हा छापन तोड. खालचं काढूच नको.
ए सारखी आहे, सारखीच आहे. हा 950, 950. माल आहे सुपर. 75, 80, 1000, 1000, 1000, 1000. बोलत का राजू, माल प्युअर आहे. 1000 पूर्ण सोड.
बोलतो का?
1025, 50, 1050, 1050. हे झालं का राजू?
तो महादेव मी महादेव.
1050, 750, 75, 800 रुपये, 800, 50, 75, 1100, 11.25, 11.25, 11.5, 11.5, 11.5. अरे पुढे चालतो ए राजा रमेश.
आता कसं आहे 1150 वाले तिला काय नाही.
1150, 1150, 1150. राजू माल चांगला आहे.
आता पाहिलं का आलं का मग
1300 किलो. ए रमेश बोलत का?
ते मुख्य झाले,
11.5 दोन्ही बोर्ड
मुख्य झाले मुख्य.
हा 1150, 1150. हे बोलत का? 1150, 1150. 725, 7.5, 75, 800, 825, 850, 75, 900, 900 रुपये, 900, 925, 950, 950, 75, 75, 1025, 1025, 50.